ramban upay. टिप नंबर एक, कांद्याचा रस केसांना लावल्याने पांढरे केस देखील काळे होतात. हा रस लावल्याने केस पांढरे होणे तर कमी होईलच, पण केस चमकदार होतील. टिप नंबर दोन, जीभ पांढरी असेल तर तोंडात फोड येतात. टिप नंबर तीन, खजूर खाल्ल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचन बिघडते. टिप नंबर चार, रोज सकाळ संध्याकाळ तीस मिनिटे चालल्याने शेकडो आजारांपासून आराम मिळतो. टिप नंबर पाच, वेलची पाण्यात उकळून प्यायल्याने ताप कमी होण्यास मदत होते. टिप नंबर सहा, नारळाचे सेवन केल्याने शरीरातील कमजोरी आणि आळस दूर होतो. टिप नंबर सात, रोज पायी चालल्याने पाय आणि बोटांची लांबी वाढते. टिप नंबर आठ, रोज काकडी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. टिप नंबर नऊ, आले पाण्यात उकळून रोज सकाळ संध्याकाळ प्यायल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. टिप नंबर दहा, शाईचा डाग पडल्यास डाग असलेल्या भागावर मीठ लावून चोळावे, डाग निघून जाईल. टिप नंबर अकरा, लिंबूचे सेवन लिव्हरसाठी खूप फायदेशीर आहे. टिप नंबर बारा, खूप थंड पाणी प्यायल्याने केस गळतात. टिप नंबर तेरा, कोरफडीमध्ये हळद मिसळून चेहऱ्यावर लावल्यास डाग नाहीसे होतील. टिप नंबर चौदा, आंबे जेवणासोबत किंवा जेवणानंतर खाऊ नये, तसेच रात्री झोपण्यापूर्वी आंबा टाळावा, त्यामुळे शरीरातील साखरेचे प्रमाण वाढते. टिप नंबर पंधरा, रात्री नीट झोप येत नसेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी पाय आणि पायाच्या पंजांची मसाज करा, त्यामुळे तुम्हाला लवकर झोप येण्यास मदत होते. टिप नंबर सोळा, आले मधासोबत खाल्ल्याने घशातील सूज आणि जळजळ यातून आराम मिळतो.
टिप नंबर सतरा, जेवणानंतर बडीशेप खाल्ल्याने श्वास ताजा राहतो, अपचन दूर होते आणि बद्धकोष्ठता देखील दूर होते. टिप नंबर अठरा, बाजरीत भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. जॉईंट्सच्या समस्या, ऑस्टिओपोरोसिस मध्ये दररोज बाजरीची भाकरी खाणे खूप फायदेशीर असते. टिप नंबर एकोणवीस, पपईमध्ये पोटॅशियम असते जे उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. टिप नंबर वीस, जेव्हा तुम्ही रिकाम्या पोटी पपईचे सेवन करता तेव्हा शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात, जे शरीराला डिटॉक्स करण्यास मदत करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.